नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
अध्यक्ष महोदय, अजितदादांचं भाषण मी ऐकत होतो. अजितदादा मोठे नेते आहेत, त्यांचा अभ्यास या विषयाच्या बाबतीत खूप चांगला आहे. त्यांनी सांगितलं हा त्यांचा दहावा अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय, हा त्यांचा दहावा अर्थसंकल्प असताना सुद्धा त्यांनी एका चांगल्या योजनेचं योजनेला सोलार प्लांट आणि याची एक गोष्ट इथं जाहीर केली, ते म्हणजे जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजना. अध्यक्ष महोदय, अनेक लोकांचं मत होतं हे थोडंसं पाच दहा वर्ष पूर्वी झालं असतं तर कदाचित तिथं असताना लोकांना त्याचा फायदा झाला असता. पण या विषयाचं मी स्वागत करतो. नक्कीच येत्या काळामध्ये तिथे असणारी जी जनता आहे, जी बेचाळीस गावाची आणि पुरंदरचा काही भाग, त्यांना या योजनेचा फायदा होईल.